मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी अधिवास प्रमाणपत्र व उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट. निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे. धुळे, दिनांक 10 जुलै 2024, जिमाका वृत्तसेवा. राज्यातील महिला व मुलींचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना येत्या 1 जुलै 2024 पासून लागू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ अधिकाधिक लाभार्थ्यांना घेता यावा यासाठी अधिवास प्रमाणपत्र तसेच पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखल्यापासून सूट देण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा सेतू समितीचे सचिव तथा निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. या योजनेच्या लाभासाठी आता अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र आवश्यक आहे. तसेच परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र लागेल. तर उत्पन्नाचा दाखला वार्षिक 2,50,000 पर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केशरी रेशन कार्डधारकांना उत्पन्नाच्या प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे, असेही निवासी उपजिल्हाधिकारी श्री गावंडे यांनी कळविले आहे.